नांदगावला मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाचा अकरावा दिवस. आम्हाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण पाहिजे, स्वतंत्र आरक्षण नको. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने एक दिवसाचे विशेष अधिवेशन घेतले असून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक विधिमंडळात मांडलं आहे. परंतु एकीकडे राज्य सरकारने स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी अधिवेशन बोलावलेलं असलं तरी दुसरीकडे मात्र मनोज जरांगे पाटलांनी स्वतंत्र आरक्षणाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण पाहिजे, स्वतंत्र आरक्षण नको, कारण ते टिकेल की नाही याची शाश्वती नाही, अशी भूमिका नांदगाव येथील उपोषणकर्ते यांनी मांडली आहे. आम्हाला सगळे सोयऱ्याचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी सरकारने काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, नाहीतर पुढील आंदोलनाची दिशा उद्या निश्चित करणार असल्याचं उपोषणकर्ते भास्कर झालटे, विशाल वडघुले, भीमराज लोखंडे, विष्णू चव्हाण, निवृत्ती खालकर यांनी सांगितले आहे.
आज होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या विशेष अधिवेशनाकडे महाराष्ट्रातील संपूर्ण गरजवंत मराठा डोळे लावून मोठ्या आतुरतेने होणाऱ्या कायदा पारित होणाऱ्या घटनेचा बारकाईने बघत होता, परंतु महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांचं संपूर्ण निराशा पदरी पडलेली आहे.
Awaaz N News Marathi, Nandgaon.
जो मूळ मुद्दा होता सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसह त्या मूळ मुद्द्याला शासनाने बगल दिलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण गरजवंत मराठ्यांच्या पदरी निराशा पडलेली आहे. या संदर्भात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील उद्या अंतरवाली सराटी येथे बारा वाजता बैठक घेऊन या आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहे. ते जे काही पुढची दिशा ठरवतील त्या आंदोलनामध्ये संपूर्ण नांदगाव तालुक्यातील सकल मराठा समाज आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे क्रांतीवीर मोठ्या संख्येने सहभागी होतील आणि हे आंदोलन शासनाला परवडणार नाही. शासनाने जे शासन जे वारंवार सांगते कोणालाही धक्का न लावता, आम्ही सुद्धा कोणालाही धक्का न लावता यांना तोंडावर आपटणार आहोत. आमची ती मागणी आमची नव्हतीच मुळी, आमची मागणी सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली होती आणि पन्नास टक्क्याच्या आतली मागणी होती. ही जी आता जे दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे ते पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे आणि यापूर्वी असा प्रयत्न झालेला होता, हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकत नाही हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. असं असताना सुद्धा येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठ्यांचं मतदान लक्षात घेऊन आता हे सगळं खेळ चाललेला आहे. या मराठा आरक्षणाचं पूर्ण बट्ट्याबोळ झालेलं आहे आज.